आत्म्याला परमात्म्याच्या जवळ नेण्याची ताकद शक्तिगर्भ संस्कारात आहे. संस्कारामुळे संस्कृतीचे रक्षण होते, असे प्रतिपादन आचार्य श्री 108 शीतल सागरजी महाराज यांनी कुपवाड पंचकल्याण पूजेत बोलताना केले. यावेळी आचार्य श्री म्हणाले, विना संस्काराचे काहीही उद्धार होणार नाही. मनुष्य जीवनात जन्म घेणे सौभाग्याचे आहे, पण आज सर्वजण वितरागाच्या दिशेने चालणे विसरून गेले आहेत. अनादिकालापासूनचे कर्माचे निर्जरा करायचे असेल तर संस्काराशिवाय पर्याय नसल्याचे आचार्य शीतल सागर म्हणाले. यावेळी आचार्य श्री 108 जिनसेनजी महाराज म्हणाले, संस्कार ही उद्याची पिढी घडवते. पुढची पिढी सुसंस्कारी बनवण्यासाठी प्रत्येकाने श्रावक धर्म, मुनिधर्म, आरिका धर्माचे पालन करावे. साधू संतांच्या सानिध्यात आणि धार्मिक वातावरणात राहावे. दरम्यान कुपवाड पंचकल्याण पूजेच्या चौथ्या दिवशी शनिवारी 3 मे रोजी पूजेचे नित्यविधी पार पडले. यामध्ये प्रामुख्याने भगवंत जन्म कल्याणक सोहळा उत्साहात साजरा झाला. भगवंताचा जन्म कल्याणक सोहळ्यात सौधर्म इंद्र इंद्रायणी, ईशान्य इंद्र इंद्रायणी द्वारा हत्तीवरून जिन बालकाला पांडुक शिलेवर जन्माभिषेक करून नामकरण सोहळा पार पडला आणि भव्य मिरवणुकीने पुन्हा मंडपात आगमन झाले. पहाटे मंगलवाद्य घोष मंगलाचरण झाले. सकाळी 8 वाजता मंडपात नित्यक्रिया, किती पूजन, जन्मकल्याणक क्रिया, पंचामृताभिषेक, शांतिमंत्र, होमहवन पार पडले. दुपारी यागमंडल आराधना, जन्मकल्याणक तिथीपूजन पार पडले. सायंकाळी देवशास्त्र, गुरु आरती, तांडव नृत्य, अभिनय, जलकुंभ मिरवणूक पार पडले. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आणि आरतीचा कार्यक्रम झाला. दुपारी शीतल नर्देकर, कल्लाप्पा कवठेकर, सुरगोडा पाटील या अन्नदातारांचा सत्कार झाला. खासदार विशाल पाटील, आमदार इद्रिस नायकवडी, रावसाहेब पाटील, सुरेश आवटी, समित कदम, विष्णू माने, गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर यांनी पूजेस भेट देऊन शुभेच्छा दिल्या.